हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये अग्रभागी असणाऱ्या देवाच्या आणि स्वाराच्या अश्वांचे प्रस्थान अंकली, जिल्हा बेळगाव येथून मंगळवारी हरिनाम गजरात झाले. आळंदी मंदिरात परंपरांचे पालन करत निर्जला एकादशी हरिनाम गजरात साजरी करण्यात आली. भाविकांनी श्रींचं दर्शन घेत मंदिर आणि नगर प्रदक्षिणा केली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या आळंदी ते पंढरपूर या पालखी सोहळ्यात मानाचे स्थान असलेल्या माऊलींच्या अश्वाचं निर्जला एकादशी दिवशी शितोळे अंकली येथून प्रस्थान झालं. हे अश्व अंकली ते आळंदी हा पायी प्रवास करून दिनांक अठ्ठावीस जून रोजी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आळंदीत दाखल होतील. एकोणतीस जून रोजी आळंदी मंदिरातून श्रींची वैभवी पालखी सोहळ्याचं आळंदी मंदिरातून प्रस्थान होणार आहे. या प्रस्थान सोहळ्यात श्रीमंत उर्जितसिंह शितोळे सरकार, महादजी राजे शितोळे सरकार, युवराज विहानराजे शितोळे सरकार, पालखी सोहळ्याचे मालक बाळासाहेब आरफळकर, माऊली गुळुजकर, पालखी सोहळ्याचे मानकरी योगेश आरू, योगीराज कुऱ्हाडे, राहुल भोर, सरपंच सत्यवान बवले आदींसह वारकरी उपस्थित होते. सन अठराशे बत्तीसमध्ये श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर असे संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सुरू झाला. अगदी तेव्हापासून श्रीमंत शितोळे सरकार यांचे अश्व आणि देवाला रात्री मुक्कामाचे ठिकाणी तंबू देण्याची परंपरा आहे. एकोणतीस जून रोजी आषाढी पायीवारी पालखी सोहळा आळंदीतून पंढरीकडे प्रस्थान करेल. अंकली येथील शितोळे सरकारांच्या राजवाड्यात अश्वांचं विधिवत पूजन, परंपरांचं पालन करत धार्मिक पूजा विधी झाल्यानंतर श्रीमंत शितोळे सरकार यांचे नियंत्रणात पूजानंतर नगर प्रदक्षिणा झाल्यावर या अश्वांचे आळंदीकडे प्रस्थान झाले. हरिनाम गजरात झाले. अश्वांचा प्रवास मार्ग अठरा जून रोजी मिरज, एकोणीस जून रोजी सांगलवाडी, वीस जून रोजी इस्लामपूर पेठनाका, एकवीस जून रोजी वहागाव, बावीस जून रोजी भरतगाव, तेवीस जून रोजी भुईंज, चोवीस जून रोजी सारोळा, पंचवीस जून रोजी शिंदेवाडी, सव्वीस आणि सत्तावीस जून रोजी पुणे आणि दिनांक अठ्ठावीस जून रोजी आळंदी असा पायी हरिनाम गजरात प्रवास असल्याचं श्रीमंत सरकार कुमार महाजी राजे शितोळे सरकार अंकलीकर यांनी सांगितलंय. सोहळ्यात श्रीमंत सरदार उर्जितसिंह राजे शितोळे सरकार यांचं मार्गदर्शन परंपरेनं होत आहे. अश्व व्यवस्थापन तुकाराम कोळी काम पाहणार आहेत. अश्वांची परंपरा माऊलींच्या पालखी सोहळ्यात ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या रथापुढे जो अश्व चालत असतो तो माऊलींचा अश्व. दुसरा अश्व ज्यावर जरीपटका घेऊन अश्वास्वार असतो तो स्वाराचा अश्व.
असे हे दोन अश्व असतात. या अश्वांची मानाची परंपरा कर्नाटकातील अंकली येथील शितोळे राजे यांच्याकडे. सध्या ही परंपरा उर्जितसिंह राजे शितोळे सरकार चालवत आहेत. हे दोन्ही अश्व सोहळ्यात सामील होण्यासाठी पायी अंकली येथून आळंदी येथे दाखल होतात. शितोळे घराण्याचा राजाश्रय अठराशे बत्तीसमध्ये हैबतबाबा आरफळकर यांनी माऊलींचा पालखी सोहळा सुरू केला तेव्हा शितोळे सरकारांनी या सोहळ्यास राजाश्रय दिला. त्यानुसार शितोळे सरकारांच्या तंबूत माऊलींच्या पादुकांचा मुक्काम, नैवेद्य, समाज आरतीसाठी उपस्थिती, वारीतील न्याय निवाडा शितोळे सरकारांच्या ध्वजाखाली होणं असं रीतिरिवाज कायम आहे. सोहळ्यात रोज पहाटे चार वाजता अश्वास निमंत्रण द्यायला चोपदार जातात आणि त्यानंतर साडेपाच वाजता हा अश्व दर्शनासाठी माऊलींच्या पादुका जवळ येतो. त्यावेळी त्याच्या गळ्यात पुष्पहार घातला जातो. तिथून तो पुढे चालण्यास मार्गस्थ होतो. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.